अहो येईन बाई, हा तुम्ही खाली बसले मला चांगलं वाटून राहिलं ना. बसा ना वर तर, आहे ना खुर्च्या घ्यायची आहे ना, बसा ना वर तर.
बापा आम्ही का आमच्या घरी का बसत नाही का खाली? आ बसत नाही का खाली? अशा म्हणून राहिले तुम्ही. आ, बसाच लागत असते खाली. आ नुसतं उभं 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 वर वर बसू बसू अकडत नाही का जीव? आ हो इन बाई, आमच्या घरचा गुढीपाडवा राहिला ना, आम्हाला तुम्ही तुमच्याच घरचा गुढीपाडवा करायला आणलं. आ आमच्या घरचा गुढीपाडवा राहिला ना ना नवीन वर्षातला पहिला सण. आ ना आम्ही आम्ही तुम्ही इनीच्या घरी. आ
आता आमच्या घरी असलं तर काय होते, यावर्षी आमच्या घरचा करा गुढीपाडवा, दरवर्षी तर तुम्ही तुमच्याकडचा करताच आहे, नेहमीच आहे तुमच्या घरचा गुढीपाडवा, यावर्षी आमच्या घरचा करून पहा गुढीपाडवा तुम्ही.
पण इन बाई काही म्हणा तुम्ही, सणाच्या दिवशी आपण आपल्या घरीच असलेलं चांगलं वाटते. आ आता आम्ही तुमच्या घरी आहे. आ माणसं पण काय करते? आ मग माणसं करून काय गुढीपाडवा?
माणसाचं काय घेता हो तुम्ही बाई लक्षात? माणसं काय आणला एक श्रीखंडाचा डब्बा का केलं पुढे का खाल्लं, त्यांचं काय, ते तर सगळंच करून खाता. सांगून द्या माझा निरोप त्यांना, असं आणा म्हणा श्रीखंडाचा डब्बा आणि खाऊन घ्या. तर बोलवून घेऊ का इथं, तर त्यांचाही चांगला गुढीपाडवा इथं होते.
नाही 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 ते ते नाही येणार. कसं आहे आता आमच्या घरचा गुढीपाडवा टाकून ते कसे येणार? गुढी वगैरे उभरावं लागते ना, महाराष्ट्राचा आपल्या मराठी पहिला सण आहे आणि कसं काय येणार ते? आता तुम्ही आम्हाला आणल्यावर आम्ही नाही नाही म्हणू शकलो. हां ते ते नाही येत आता, ते नाही येत.
ते इन इनी बरोबर मी इवाय बुवाले बोलावून घेतलं असतं, मस्त चांगली इथं चांगली मैफिल जमली असती, मजा आली असती सगळ्यांची.
मी म्हणून खूपच कॉमेडी आहे बापरे, ही बाई बुवाची गमून नाही राहिलं वाटतं.
ओ my इवाई बुवा म्हणजे माय भाऊ, त्याच्यात काय व, हा मजा उडून राहिला इन बाई तुम्ही तर. आ
हा बरं, आजकालचा काळ किती बदलला. आ तुम्ही सर्वजणी किती छान गोष्टी करून राहिल्या. पहिलच्या इना बाहेर नाही निघायच्या, आता पहा बरं आम्ही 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 आमच्या ह्याच्यात केलं बरं असंच, तुमच्यासारखंच आम्ही आमच्या इनासोबत वागलो. विचारून घ्या हा कोमलच्या आईला कधी मी असं वागले का म्हणून. माझी सासूबाई कधीच अशा वागल्या नाही. हा कधी त्यांचे विचार मॉडिफाईडच होते, आताही मॉडिफाईडच विचाराचे आहे त्या ना. आमच्या कोमलला पण नशीब काढलं हा तुमच्या घरी. हा तुम्ही पण अशा विचारानं हा मॉडिफाईडच आहे. हा नाही तर बाई कुठे बसू कुठे नाही असं होते. कोणाच्या कडे गेलं तर आम्हाला तर जसं काहीच अडून नाही राहिलं, तुमच्या इथे सगळं मोकळंच वाटत आहे.
तर म्हणतो तसंच वाटलं पाहिजे बाई. आ कसं आता आपण चार गोष्टी चार गोष्टी सांगून राहिलो, एकीमेकीचं दुःख माहीत होती, नाही तर काय मानात मानात राहणं सर्व काही काय त्या मानामध्ये. आ आपण दोघं दोन घरं एकत्र होतो तर काही ना काही एकामेकासोबत जमलं पाहिजे, गोष्टी झाल्या पाहिजे. नुसतं मान घेऊन बसायचा का? आता गेला तो काळ मानाचा. आ मान द्यावाच लागत असते, हा पण मानाच्या प्रमाणे चांगलं वागावं लागत असते.
अनिन बाई तुम्हाला गोष्ट सांगू काय? हा आता आम्ही तुमच्या घरी आलो, कालपासून आलो. हा आजचा दुसरा दिवस. हा एक काम नाही करू देत, नीताई करू देत नाही आणि कोमलही काही काम नाही करू देत. पण आम्ही बसून बसून पूर्ण आमचे पाय मोरांडून गेले आणि पोटाही बरोबर राहून नाही राहिलं. पुन्हा माझंही पोटं कडलं बसून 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 बसून. रोज रोज आपण घरी चालतं फिरतं राहतं. हा कोणाकडे गेलं का नुसतं बसल्याच्या बसलं बसल्याच्या बसलं आणि गोष्टी करणं बसणं गोष्टी करणं बसणं आणि जेवणं, दुसरं कामच कोणतं आहे आम्हाला?
बाई घे ना आता दोन दिवस आल्या इथं चैनीनं सुख भेटते तर बस ना, मग घरी आहेच आपले काम करणं, मस्तपैकी करा आराम आणि मस्त गोष्टी करा.
आणि मलाही गमते. आता तुम्ही आल्या तर भल्लं मला गमून राहिलं. आता मला असं बाहेरही जाऊ नाही वाटत. पोट उकळलं असेल तर सांगा, चूर्ण आहे मापाशी, देतो मी तुम्हाला चूर्ण. आणि चांगलं चांगलं पोट मस्त एका दिवसात म्हणजे रात्रीपर्यंतच बसते तुमचं पोट. पाहिजे काय चूर्ण?
जा बरं चूर्ण दे जा मला, मग मग बरं लागते. हां बरं झालं सांगितलं तुम्ही चूर्ण आहे म्हणून, देऊ ना द्याचा. तुमचं बस बस असते का त्यांना पोट? घेतलं बाई कधी चूर्ण, मला दे जाऊलीस.
हो घे जा ना, घ्या. हां मी मी आणून देतो तुम्हाला. हां तुम्ही घेऊन घ्या.
नाही आता जेवण घेऊन झाल्यावर घेऊ, आताच नाही घेऊ.
कसं वाटते तुम्ही तसं घ्या ना. मी फक्त मला आठवण द्याचा बा तुम्ही, मला काही आठवण राहत नाही कोणत्या गोष्टीची. सुनबाई तर काही बोलूनच नाही राहिली, फक्त आपल्या गोष्टी ऐकून राहिली सुनबाई.
काय बोलू आता तुम्ही, मोठ्या मोठ्या बायांच्या गोष्टी सुरू आहे ना. हा सुनीनं बोललं तर मग तुम्ही म्हणून सुनच बोलते म्हणा म्हणता.
असं काही नाही आहे ग, असं कसं काही नाही आहे. हां आता आम्ही मोठ्या बाया गोष्टी करून तू थोडी अलगच पडतं ना. हां नीता आणि कोमलच्या वयाची तू, आणि काय तुला आमच्या गोष्टी पटन बाई.
पण चांग चांगलं वाटून राहिलं, मस्त गमून राहिलं तुमच्या घरी, असं वाटून राहिलं का काय मस्त गमून राहिलं तुमच्या घरी. पण तुम्हाला सांगतो मी कधी कुणाच्या घरी जात नाही, कुठे जात नाही, राहत नाही. यावेळी ना फक्त कोमलच्या घरी आली हां तर मला करमून राहिलं, मला कुठं राहायला आवडत नाही. माझ्या भावाच्या घरी गेली तर त्याच दिवशी जाते आणि त्याच दिवशी वापस येते. विचारून घ्या कोमलच्या आईला, कुठेच राहिली नाही, आज पहिल्यांदा तुमच्याकडे राहिली.
असंच असते, नातीच्या घरी राहण्यात खूप इंटरेस्ट असते आजीले. हां आता माझी वाली नेहा, हा माझ्या नेहाचं लग्न झाल्यावर मलाही राहायला वाटतं माझ्या नातीच्या घरी. असं असते ना, नातीची खूप आपुलकी असते सगळ्यांना. काय माहीत मला नेहाचं लग्न पाहायला भेटते का नाही भेटत, कसं होते न कसं नाही. आताच तर जीव असा खाली वर होऊन जाते, बात्ताच अटॅक येते न बात्ताच काय होते न काय नाही, मलाही माहीत नाही बाबा. आता तुम्हाला पाहायला भेटलं तुमच्या नातीचं घर दार नाच जवाई, आता आम्हाला भेटते का नाही भेटत. हां
हो ना, आजकाल काय घडीचं घड्याळ आहे. हा कधी माणसाचा नंबर लागला की निघावं लागते. हा पहिल्यासारखं आता आयुष्यच कुठे राहिलं, आता झालं आयुष्याचं कमी.
हे अटॅक आला का चालला, तिकीट निघाली तिकडे का जा लागते.
नका बोलू हे अपशब्द तोंडातून काढू नये. हा आम्ही कधीच काढलं नाही, किती दुखलं तरी आम्ही असं म्हणायचं नाही, जगतो जगतो असं म्हणायचं, मग तेव्हाच जगतो आपण.
आहे का मग आता आता म्हणणार नाही हा शब्द, मी नाही म्हणणार.
पा बाप्पा हा सण कधी करा ना तुम्ही, आता पाण्याला चालले बाप्पा बाप्पा, काल भरून कोण नाही ठेवलं हो पाणी? काय बिचारे आम्हाला वाटलं येईन बाप्पा नळ सकाळी सण आहे तर, पण कायचा सण येईन वार त्याला समजते नळवालेले. हा नळ सोडला काय, काही सोडत नाही नळ. हा नेहमीच दुखणं आहे ना, नेहमीच दुखणं आहे. उठलं का चाललं पाण्याले, उठलं का पाणी चाललं पाण्याले, नळ सोडत नाही काही नाही. हा किती जीवाले दगदग होते. हा विहिरीचं पाणी उळाचं म्हटलं तर म्हटलं किती खोल गेल्या म्हटलं विहिरी, हा नळ नाही सोडत काही नाही, भरा पाणी सणासुदीच्या दिवशी समजायला नाही पाहिजे का सण आहे, सकाळी काय नळ सोडला पाहिजे. हा निवडून निवडून द्यायच्या वेळेस आपण बातच निवडून देतो, आपल्याला वाटते बाई ह्या चांगला काम करून तो चांगला, कोणी नाही पाणी पाजत बाई आजकाल. एवढं मोठं पाणी भरा आता आणि स्वयंपाकही करा. हा आपल्याला भर लागते माणसं का भरते का घरचे पाणी? आणि म्हणजे कामाला जातो म्हणजे त्याचं तेच आहे तिकडून का पाणी पाणी टाकते मग कूलरात. हा कूलरात पाणी पाहिजे, आणि पण कूलरात म्हटलं पाणी म्हटलं बचाव बचाव वापरा लागते, त्या कूलराला दुखणं द्यायला लागते, बटन चालू आणि बंद चालू बंद करा लागते पाण्याची. काय करतं पाणीच नाही पुरत ना. हा आठ आठ दिवस नळच नाही सोडले तर पाणी खरंच पुरण काय? आणि एक तास नळ सोडते आठ दिवसातून, आणि काय ते पाणी पुरण हो माय. दोन्ही जावायची पाणी संपलं काय का दमानं, म्हणजे लेकरं उघडते ना हो तेवढं पाणी. काय म्हणतं आता भराच लागते पाणी.
आणि बिचारे ह्या दोघी दिसल्या, म्हटलं चला संग मग पाणी होते. मनही लागते ह्या विहिरीचं वडते तर एकटं भलं ज्वार येते बाई पाणी वडाच्या, पण आता करा लागते. आ, आठ आठ दिवस नळ नाही सोडत. आ जीव कटावून गेला. आ, उन्हाळ्याचा तिसऱ्या दिवशी नळ पाहिजे बिचारे, तरी तर आठ आठ दिवस म्हणजे लय झाला ना बाई. तर बाई इच्छी बारीक दार येत राहते, इच्छा नळाची धान भरतच राहतो, तरी पण पाण्याची बोंब पडतेच बाई. आठ दिवस नळ नाही आल्यावर कसं पुरून बिचारे नळाचं पाणी. बारीक धरीनं कोण चांगला भरून नाही घेतो मग लय मोठं. हा कौलीच येते, किती भरणार आहे त्यांना पाणी. हा आम्ही शिगले शिगलावत राहतो म्हणून पाच सात दिवस भरते. आ, आठ दिवस पुरत असते का एवढं पाणी बिचारे. घरचं पुरते बापा पाणी, आम्हाला नाही यायला लागत विहिरीवर. पा तुला कसं यायला लागत विहिरीवर? त्या घरचं मशीन नाही काय मशीन विहिरीवर? आ, घेतली का बटन दाबली का तुम्हाला कोणती हे जाते, आम्हालाच जाते सगळे अडचण. आमच्या घरी का नळ नळ आहे फक्त न बस. आमच्या घरी का मशीन आहे का बटन दाबाले लागली तेव्हा? आ मार पाणी उघडता, तुम्हाला काय कदर आहे का? आम्हाला लय पाण्याची कदर आहे म्हटलं, आम्हाला उडा लागते स्वतःला नेट लागते तर. आ तुम्ही तुम्ही तर मार उघडता, एखादी खेप द्या ना आता मला पाण्याची. व मला विचारते मशीनच नाही लावतात माईची, माईचा माणूसच लावत असते. आ, आम्हाला समजत नाही ते मशीन कशी लावा लागते म्हणून आमच्या घरची. पाय व कशी मतलबी आहे, पाणी मागितल्याबरोबर माया मला लावता नाही म्हणते, स्वतःच बटन दाबते लागन तर पाय खोटी खोटी बोलते. दे नको देऊ नको देऊ, त्या घरचा माणूस नाही ना, नको देऊ, आम्ही आणतो. शांता काकूलीच मागितलं असतं, पण शांता काकूची पाहुणी नाही, चांगलं नाटक पाहुणी नाही समोर ढोमणे घेऊन झाले म्हणून होय. शांता काकू कधी देते आम्हाला दोन खेपी.
एवढा मोठं मोर्चा कुठं चालला बाप्पा? अं, काहून पाणी सरलं वाटते तुमच्या घरचं?
काकू पाणी सरलं.
मग माझ्या घरचं देतो ना मशीन लावून.
हो, नेहमी नेहमी तूच पाणी देतो, आम्हाला चांगलं नाही वाटत म्हणून चालू नाही आम्ही त्या घरी पाहुणी नाही, नेहमी नेतो तर वेगळी गोष्ट, पाहुणी नाही आम्ही नाही येत बाप्पा.
पाहुणीला काय नव नवाळे आहे काय? हा कोमलची आईन कोमलच्याच नातेवाईक आहे, काय होते त्या काय तुम्हाला पाणी न्यायला का नाही म्हणते का? ये ना. बरं तुम्हाला एवढी लाज वाटून राहिली का? मी देतो मग बाय पाईप बाहेर काढायला लावतो आणि घेऊन जा इथून पाणी.
बरं शांता काकू तुम्ही कधीच नाही म्हणत नाही शब्दानं कधी, आ पण आम्हाला बेकार वाटते कसं मागावं बा पाणी, नेहमी नेहमी देतात मागणाऱ्याला का नेहमीच मागावं का? आम्हाला असं वाटतं का बिल येते बा तुम्हाला, म्हणून आम्ही आज येणार नव्हतो.
म्हणून देतो बिचारे, नसतं तर कुठून दिलं असतं. घेऊन जा, हा, काढतो पाईप.
हो, दे दे मग शांती दे बाहेर, आ, चांगलं नाही वाटत अंदरून पाणी आणणं.
जल्लोष नऊ वर्षाचा
मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, उत्सवाचा तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना पाडवा व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.